आपल्यासोबत आहेत कर्तव्यदक्ष दबंग पोलीस अधिकारी, चिखली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आदरणीय माननीय संग्राम पाटील साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, आई रेणुका देवीची यात्रा आहे, पोलीस प्रशासनाच्या वतीनं जनतेला काय आवाहन करणार आपण?
दिनांक बारा चार दोन हजार पंचवीस रोजी चिखली शहराची ग्रामदेवता आई रेणुका देवी यांची वहन मिरवणूक ही आहे. त्यासाठी मी चिखली शहरातील व परिसरातील तमाम भक्तांना व नागरिकांना या रेणुका देवीच्या यात्रेनिमित्त पोलीस प्रशासनाच्या वतीने शुभेच्छा देतो. पोलीस प्रशासनाच्या वतीने बारा तारखेला होणाऱ्या वहन मिरवणुकीसाठी, यात्रेसाठी सकाळी जी वगदी निघते आणि संध्याकाळी जे वहन निघतं त्यासाठी पोलीस प्रशासन हे सज्ज आहे. आम्ही सोळा अधिकारी, एकशे शेहेचाळीस अंमलदार, चाळीस महिला अंमलदार, बत्तीस वाहतूक पोलीस आणि आर सी पी पथक असे जवळपास दोनशेपेक्षा जास्त स्टाफ हा वहन मिरवणुकीच्या बंदोबस्तासाठी तैनात करीत आहोत. या दृष्टीने वहनाचा जो मार्ग आहे त्या मार्गावर सी सी टी व्ही कॅमेरे हे नगरपालिकेच्या माध्यमातून लावून घेत आहोत. तसेच नगरपालिकेनं खड्डे बुजणे, रस्ते दुरुस्त करणे या प्रकारची मोहीम हाती घेतलेली आहे. मान्य तहसीलदार यांच्याकडून विशेष कार्यकारी दंडाधिकाऱ्याची नेमणूक करून घेतलेली आहे. अग्निशमन दल हे कसं उपस्थित राहील यासाठी प्रयत्न करीत आहोत. काही प्रमाणात जे रस्ते वाहतूक वळवणे आहे त्यासाठी सुद्धा आम्ही आमचा पत्रव्यवहार झालेला आहे. रेणुका देवी संस्थानचे विश्वस्त व पदाधिकारी तसेच प्रशासन आणि पोलीस अशी समन्वय बैठक देखील माननीय आमदार श्वेताताई महाले पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेली आहे. त्यांनी देखील वहन मिरवणूक शांततेत पार पडावी यासाठी ज्या पोलीस प्रशासनाला सूचना दिलेल्या आहेत त्याचं देखील तंतोतंत पालन करण्याचा प्रयत्न आमच्याकडून करण्यात येत आहे. ही वहन मिरवणूक पहाटे चार वाजेपासून वगदी ही सुरू होईल. वगदीच्या काळामध्ये त्या ठिकाणी अरुंद रस्ते असल्यामुळे ज्येष्ठ नागरिक, लहान मुले, मुली यांनी त्या ठिकाणी जास्त गर्दीमध्ये येऊ नये याबाबत मी त्यांना आवाहन करतो. तसेच ज्या महिला ह्या मोठ्या प्रमाणात दागिने घालून येतात त्यांना दागिने संरक्षित कसे राहतील यासाठी प्रयत्नशील राहावे. मोबाईल आपले सांभाळावेत, जेणेकरून जे कोणी बाहेरचे चोर लुटारू आलेले असतात यांना आपल्या कुठलंही ऐवज मिळून येणार नाही याची दक्षता घेणं आवश्यक आहे. पोलीस विभाग हा त्यासाठी तत्पर तर आहेच, परंतु साध्या वेशातील पोलीस म्हणून नागरिकांनी देखील पोलीस प्रशासनाला या बाबतीत सहकार्य करावे. कुठलेही अ अशी एखादी घटना घडली तर ती घटना तात्काळ जवळचा पोलीस कोणी उभा उभा असेल किंवा आमच्याशी संपर्क करावा व आम्हाला सांगावं. कुठलाही छोटा मोठा इन्सिडन्स हा होऊन कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार नाही यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्नशील राहू आणि आई रेणुका देवी यांचा यात्रा महोत्सव अतिशय उत्साहात शांततेने च्या मार्गाने पार पाडण्यासाठी आपण सगळे प्रयत्न करू. पोलीस प्रशासन सुद्धा आपल्या पाठीशी आहे. या या पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना या यात्रेनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you sir.